नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या काळातले प्रश्न कोणते आहेत? ठिकठिकाणी वेगवेगळ्या केंद्रांवरती कॉपी केली जाते, पेपर फुटले जात आहेत. पेपर फुटीची फार मोठी समस्या आहे. विद्यार्थ्यांना रस्त्यावर यायला लागते, परीक्षा रद्द होत आहेत. मुंबईमध्ये ठिकठिकाणी खड्डे खणले, त्यामुळे पादचारी संकटात आहेत, त्यांना चालायला जागा नाही आहे. अनधिकृत फेरीवाल्यांनी शहरं शहरं ताब्यात घेतलेली आहेत. महागाईने कहर केलेला आहे. दुधाचे भाव लिटरला दोन रुपयांनी वाढलेले आहेत. शेतकऱ्यांना चांगली किंमत मिळालीच पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या नावाखाली भेसळखोर, दलाल आणि दुधाच्या धंद्याच्या गोकुळात जे चरतात राजकारणी, त्यांची धन करण्यासाठी म्हणून ही महागाई केली जाते का दुधाची? प्रत्येक गोष्ट महाग होत चालली. आता डाळी आत्ता महाग स्वस्त आलेल्या आहेत, पण महागाईला सातत्याने तोंड द्यायला लागते. महाराष्ट्रातली बेकारी ही वाढत चाललेली आहे. पन्नास साठ लाख याच्यावरती म्हणजे इतक्या असे लाखो लोक बेकार आहेत, तरुण, आणि जे शिकलेले आहेत ते बेकार आहेत. शिकलेले सवरले लोक टॅक्सी रिक्षा चालवताना दिसतात. अगदी ज्या त्यांच्या शिक्षणाच्या तुलनेत कमी दर्जाची कामं ते करतायत. महिला सुरक्षेचा प्रश्न आहे. ठिकठिकाणी अत्याचार होत आहेत. रेल्वेमध्ये, बसमध्ये, एस टीमध्ये, स्टेशनात, रस्त्यावर कुठेही अत्याचार होत आहेत आणि महाराष्ट्रात अत्याचार मोठ्या प्रमाणात होत आहेत. पण या समस्या काहीच नाही आहेत. या समस्या असल्या तरी आपण या समस्यांवरती आता बोलायचं नाही. आपण त्या टी व्ही चॅनलवाल्यांनी ते दाखवायचं नाही काही. कैलास म्हणून जो शेतकरी आपल्या गावात पाणी मिळावं म्हणून आक्रंदन करत होता, आदर्श प्रयोगशील प्रगतिशील शेतकरी, त्या बिचाऱ्याने आत्महत्या केली. हजार हजार शेतकरी वर्षाला आत्महत्या करतात. महाराष्ट्र आज शेतकऱ्यांच्या आत्महत्यात खूप पुढे आहे. मग अकोला असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, नंदुरबार असेल, कुठेही सातत्याने आत्महत्याच्या बातम्या येतात. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव जे शिंदे सेनेचे आहेत, त्यांना त्याच्या बहिणीने, कैलास नागरेच्या बहिणीने जाब विचारला अक्षरशः आणि खूप चिडून ती भगिनी म्हणाली त्यांना की शेतकरी पाण्यासाठी मागणी करतायत, अक्षरशः आर्जव करतायत आणि तरीही तुम्ही म्हणताय की काही पाणी देत नाही आणि म्हणताय की देश कृषीप्रधान आहे, लाज वाटली पाहिजे, असं त्या नागरेंची बहीण ज्यांनी आत्महत्या केली ती अतिशय संतप्त होऊन मंत्रिमहोदयांना म्हणाली आणि त्यांना उत्तर देता आलं नाही त्याचं. आता बघा, हे सगळे प्रश्न बाजूला सारून, महिला बलात्कार असेल, कुठे पुतळे कोसळत आहेत माल मालवणसारख्या ठिकाणी, पण आज महाराष्ट्रात काय चाललंय, कुठले विषय चघळले जात आहेत की छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आपलं प्रेम दाखवण्याची स्पर्धा सुरू आहे. त्यांना असं वाटतंय की त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी दिली नाही जी कबूल केली होती, सोयाबीन कापूस शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत भावाचे ते आपण सोडवले नाही, लोक जाब विचारतायत. ठिकठिकाणी पाण्याचे संकट आहे ते आपण सोडवत नाही आहेत, आपण नुसतं तोंडाला पानं पुसतोय. बजेटमधनं लोकांचं बिलकुल अजितदादांच्या बजेटमधनं समाधान झालं नाही. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं, पंधराशे रुपये देत आहेत. अशी अनेक गोष्टी आहेत त्याच्यावरनं. आणि शिवाय बीडमधला जो काही सगळा धिंगाणा आहे, धनंजय मुंडे यांना काढून टाकायला लागलं, माणिकराव कोकाटे यांनी चार चार फ्लॅट्स लाटले, एक जयकुमार रावल रावल जे मंत्री आहेत त्यांच्याविरुद्ध गंभीर आरोप आहेत, एक गोरे आहेत त्यांच्याविरुद्ध आरोप झालेले आहेत. या सगळ्याकडून लक्ष वेधण्यासाठी म्हणून मग छत्रपती संभाजी महाराज, औरंगजेब आणि इतिहासाबद्दल किंवा कुंभमेळा, मग मा गंगा, त्यानंतर मा यमुना अशा विषयावरती चर्चा सुरू आहे. मूळ प्रश्नावरनं तुमचं लक्ष भरकटण्याचा प्रयत्न अगदी पद्धतशीरपणे चालू आहे. आता बघा हा सगळा विषय कसा सुरू झाला. छावा चित्रपट आला आणि छावामध्ये हा छावा चित्रपट आला आणि शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांवरती काही चित्रपट आले. छत्रपती शिवाजी महाराजांवरती चित्रपट आलेच पाहिजेत, अधिकाधिक चित्रपट आले पाहिजेत, साहित्यकृती आले पाहिजेत, नाटकं आली पाहिजेत आणि आलेली आहेत. पण त्याच्या निमित्ताने एका धर्मियांच्या विरोधात द्वेष पसरवणं हे होतं आहे आणि त्याला आक्षेप आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे सगळे आपले आदर्श जे आहेत त्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणलं. आणि शिवाय छत्रपती शिवाजी महाराज यांनी कशा प्रकारे राज्यकारभार केला, राज्यकारभार तेव्हा भ्रष्टाचार नव्हता, किंवा कोणी जर अत्याचार केला तर त्याला काय शिक्षा होती, हे सगळं विसरून म्हणजे छत्रपती छत्रपतींचं चित्रण वेगळ्या प्रकारे करायचं आणि त्यालाच आक्षेप कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी घेतला होता आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा खून करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हा जो वारसा होता तो सामंजस्याचा, सहिष्णुतेचा, पराक्रमाचा, शौर्याचा होता, पण द्वेषाचा नव्हता, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मुस्लिम द्वेष पसरवण्यासाठी आज हे विषय चघळले जात आहेत. आणि जे अक्षरशः पैशाच्या म्हणजे गाद्या गिरद्यांवरती, मऊ गाद्या गिरद्यांवरती आणि पैशाच्या राशींवर लोळत आहेत, तुफान पैसे खात आहेत, स्त्रियांकडे कशा दृष्टिकोनातून बघतात, लोकांचे पैसे हडप करतात, हे लोक छत्रपती संभाजी राजे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे गोडवे गाऊन आपली प्रतिमा उजळण्याचा प्रयत्न करतात. ही यांची लबाडी आहे. हे यांचं ढोंग पुढे आणलं पाहिजे. आज देवेंद्र फडणवीस भिवंडीला छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मोठं तिथे मंदिर आणि चांगली एक चांगलं एक स्मा स्मारक तिथे उभं केलं गेलं आहे, त्याच्या उद्घाटनाला गेले ते. त्यावेळी ते काय म्हणाले, इथे मह म्हणजे महाराष्ट्रात महिमा मंडन होईल तर शिवरायांचे होईल, औरंगजेबाच्या कबरीचे उदात्तीकरण होणार नाही. फेअर इनफ, मान्य आहे, कोणाला अमान्य आहे? औरंगजेबाच्या कबरीला ए एस आयने, पुरातत्व विभागाने पन्नास वर्षांपूर्वी संरक्षण दिले आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला देखील संरक्षण देणे क्रमप्राप्त आहे. मी फडणवीसांचं संरक्षण देण्याची इच्छा नाही माझी, पण क्रमप्राप्त आहे ते म्हणतात. मात्र या महाराष्ट्रात औरंगजेबाच्या कबरीचे महिमा मंडन कधीच होणार नाही असं ते म्हणाले. याचा अर्थ काय? विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी ही संभाजीनगर खुल जवळची खुलताबाद इथली औरंगजेबाची कबर उखडून फेकून देऊ, नष्ट करू असा इशारा दिलेला आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रात आंदोलन सुरू झालेलं आहे. सरकारला त्यांनी मुदत दिलेली आहे, त्या मुदतीत झालं नाही तर आम्ही उखडून फेकून देऊ म्हणून सांगितलं, नष्ट करू ते म्हणाले. आता माझं काय म्हणणं आहे की विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हे सगळे आर एस एस, भाजप हे सगळे एकत्रच आहेत ना. आता नष्ट करायची असेल तर सरकारने नष्ट करावी ना, उद्ध्वस्त करा ती, काय पेटवून द्या, काय तुम्हाला करायचं ते तुम्ही करा ना. तुमचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे, सगळ्या देशात तुमची सत्ता आहे, तुम्हाला अडवलंय कोणी?
आणि महिमा मंडन कोणी केलेलं याचं मला सांगा. औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन मला आठवतंय, दीड दोन वर्षापूर्वी प्रकाश आंबेडकर तिथे गेले होते आणि ते त्यांनी तिथे भेट दिली आणि ते त्यांना विचारलं की तुम्ही इथे म्हणजे कसे काय आलात? मग ते म्हणाले की ही तर कबर आहे म्हणून आलो बघायला. आणि हा औरंगजेब कसा पुढे आला? जयचंदाच्यामुळे आला तो. म्हणजे आपणच जबाबदार आहोत त्याला की त्याला इथे सत्ता त्याची एस्टॅब्लिश होण्यामध्ये, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. आता ते प्रकाश आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यातले, तुम्ही बघा, हेच जर एखाद्या काँग्रेसवाल्यांनी किंवा उद्धव ठाकरेंच्या पक्षाने किंवा शरद पवार यांच्यापैकी कोणी केलं असतं तर त्याच्यावरती तुटून पडले असते. पण हे भाजपवाले अतिशय हुशार आहेत. त्यांना असं वाटतं की प्रकाश आंबेडकरांवरती जबरदस्त टीका केली तर ती रिबाउंड होईल आणि आपल्यालाच त्याचा त्रास होईल, म्हणून त्यांनी अगदी सॉफ्टली टीका केली त्यांच्यावर. हे लक्षात घ्या आपण. आणि कोण गेलं होतं? कदाचित एम आय एमचं कोणी गेलं असेल, मला आठवत नाही आता. पण महिमा मंडन कोणी केलेलं आहे औरंगजेबाचं? काँग्रेसपैकी सोनिया गांधी, राहुल गांधी, श किंवा काँग्रेसपैकी राष्ट्रवादी काँग्रेसपैकी शरद पवार, सुप्रियाताई सुळे, उद्धव ठाकरे, संजय राऊत, कोण कोणी मह महिमा मंडन केलेलं आहे? मला तर काही आठवत नाही. आणि त्यांनी महिमा मंडन केलं केलं नाही ते निषेधार्थ असेल, कोणीच महिमा मंडन केल्याचं मला आठवत नाही. पण महिमा मंडन केलंय म्हणून थोपवायचं, म्हणजे त्यांनी केलंय त्यांनी केलंय, कोणी केलंय सांगा बघू. आणि फडणवीस म्हणतात की ए एस आयनी सांगितलं ना की आम्ही संरक्षण करणं आपली जबाबदारी आहे. माझं म्हणणं आहे की अनेक सत्तर वर्षातले काँग्रेसच्या राजवटीतले अनेक कायदे तुम्ही बदलले, अनेक नियम बदलले आणि काँग्रेसनी कशी पापं केली, आम्ही कसं ते सुधारलं असं तुम्ही सांगितलं. मग काँग्रेसनी जर कबर तशीच ठेवली काँग्रेसच्या काळात तर तुम्ही बंद काढून टाका ना ती. आणि दोन हजार चौदापासून तुमची सत्ता आहे, तुम्ही काय करताय मग? कबर का नाही उद्ध्वस्त केली दहा वर्षामध्ये? अचानक आत्ताच कसा शोध लागला त्याचा? कबर आत्ताची आहे का? काल झाली ती? काय चाललंय काय? मी काय कशा प्रकारचं राजकारण करताय तुम्ही पेटवा पेटवीचं? काय भयंकर राजकारण चाललंय. तुमची सत्ता आहे, विरोधी पक्षांची ताकद कमी आहे, तुम्ही सारखे टिंगल करता, तुमची ताकद आहे किती? आजही अजितदादांनी टिंगल केली, तुमची टाळकी किती आहे असं ते म्हणाले. मग ही टाळकी हे काय करणार आहेत? नितेश राणे हे अतिशय धार्मिक विष पसरवणारी वक्तव्य सतत करतात. आजही ते म्हणाले की जय शिवराय हे राष्ट्रवादींनी घोषणा दिली. घोषणा म्हणजे फोन आला किंवा तर जय शिवराय म्हणायचं असं काहीतरी त्यांचं ठरलं आहे. त्याच्यावरती हे औरंगजेबाची वारस आहेत किंवा औरंगजेबाला मानणारे तसं नितेश राणे म्हणाले. असं कोणतं स्टेटमेंट केलं शरद पवार, सुप्रियाताई सुळे, जयंतराव पाटील की आम्ही औरंगजेबाला आदर्श मानतो असं कधी म्हटले ते? मग नितेश राणे का असं म्हणतात? याचा अर्थ की महायुतीतले तीन पक्ष सोडून बाकीचे सगळेजण हे पाकिस्तानचं, मुसलमानांचं लांगुलचालन करतायत असं त्यांना शत्रू म्हणून मा मा ते शत्रूला मिळालेले आहेत असं दाखवायचं आणि आम्ही देशभक्त तसं दाखवायचं आणि तुम्ही देशभक्त आहात असं मानलं आपण तर देशासाठी तुम्ही काय करताय म्हणून देशाचे प्रश्न आजचे सोडवण्याचा प्रयत्न करताय का? का केवळ स्मारक, पुतळे याच्यात तुम्ही आणि त्याबद्दल बोलून त्यातही तुम्ही मालवणचा पुतळा कोसळला म्हणून जे काही तुम तुमच्यावरती बालंट आलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही पैसे खाल्ले तुम्ही असा आरोप झाला आणि याच्यापासून किंवा बदलापूरमध्ये जो काही प्रकार झाला, स्वारगेटमध्ये जो काही प्रकार झाला त्याच्याकडून लक्ष वेधावं, बाजूला व्हावं. आणि छत्रपती शिवाजी महाराज असते तर स्वारगेट किंवा बदलापूर असं घडलं असतं का? काय केलं असतं त्यांनी? मग तो आदर्श घ्या ना त्यांचा, स्वच्छ कारभाराचा, प्रशासनाचा, कार्यक्षमतेचा तो आदर्श घ्या. लाडक्या बहिणीचं का काय तुम्ही केलेलं आहे? कशा प्रकारे केवळ मतांसाठी लाडक्या बहिणींना फसवलं तुम्ही? हे प्रश्न विचारायला लागावे लाग लागतीलच, पण ते विचारू नयेत कोणी, म्हणून दुसरीकडे लक्ष वेधण्यासाठी म्हणून तुम्ही हे प्रकार करताय आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचं कमालीचं नुकसान आहे. मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. बघा की शिंदे सेनेचेच प्रतापराव जाधव जे आहेत मंत्री, त्यांनीच असं म्हटले की कबर राहू देत, फक्त त्याचं काय फार सजावट किंवा असं करू नका असं ते म्हटलेत. पण नरेश म्हस्के म्हटलं नाही नाही आमच्या पक्षाची लाईन आहे की ते कबर नकोच आहेत म्हणून. मग एकनाथ शिंदेंचं स्वतः तसं स्टेटमेंट आहे, आजच्या पेपरमध्ये आहे, औरंगजेबाची निशाणी महाराष्ट्रात कशाला? अरे कशाला असं तुम्ही विचारता? अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होतात, उद्ध्वस्त करून टाकायची ना मग ती, का थांबलात तुम्ही? शिंदे सेना म्हणजे भाजपची बी टीम आहे. शिंदे सेना म्हणजे भाजपच आहे, त्यांचं स्वतंत्र लाईन नाही. मग अजितदादांची काय याच्याबद्दल भूमिका आहे? अजितदादांनी स्वतः स्पष्ट केलेलं नाही, पण अमोल मिटकरी मात्र म्हणतायत याच्याबद्दल, मी त्यांचं त्याबद्दल स्वागत करीन की ते असं म्हणाले की आजच्या प्रश्नांबद्दल आपण अधिक बोललो पाहिजे.
आणि त्याचं शिवाजी महाराजांचं उदात्तीक ह्याचं औरंगजेबाचं उदात्तीकरण होता कामा नये. माझं म्हणणं आहे की उदात्तीकरण होता कामाच नाही, पण कोणी केलं ते उदात्तीकरण सांगा ना तुम्ही. कोणी कोणी केलं? एक दोन तीन चार पाच कशा प्रकारे केलं उदात्तीकरण? पण मुद्दामून दुसऱ्यांवरती आरोप करायचा म्हणजे त्यांच्या डोळ्यापुढे काय असतात की पुरोगामी, डावे वगैरे, त्यापैकी कोणी कधी काय केलं आहे मला मला तर काही ठळकपणे आठवत नाही किंवा मला माहीत नाही, पण सगळेच तसे आहेत असं म्हणजे कोणीतरी शत्रू असा पुढे ठेवला आपण की मग आपल्याला महत्त्व येतं. म्हणून विरोधी पक्ष सगळे देशद्रोही आहेत, ते मुस्लिमांचे लांगुलचालन करतात, ते पाकिस्तानवादी आहेत. पूर्वी तर दोन तीन वर्षापूर्वी प्रत्येक भाजपवाले म्हणायचे की अमुक तुम्ही म्हणताय ना, चला पाकिस्तानमध्ये चालते वा, असं म्हटलं जायचं. आता लक्षात घ्या तुम्ही, आज मी जे तुम्हाला सांगितलं महाराष्ट्राच्या पुढचे प्रश्न आहेत, तर बीडमध्ये जे काही चाललेलं आहे, रोजच्या रोज कोणाला मारण्याची, कोणाला झोडपून काढल्याची, कोणाला ठार मारल्याच्या बातम्या येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रात असं त्या काळात घडलं असतं का? आणि घडलं असतं तर काय केलं असतं त्यांनी? कायदा आणि सुव्यवस्था तुम्हाला सांभाळता येत नाही आणि मग आम्ही यांच्या मुसक्या आवळू, यांना खतम करू, नुसते गर्जना करायच्या. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री केवळ गर्जना करतात, दुसरं काही नाही. आज महाराष्ट्रामध्ये मी म्हणतो ना, दिवसाला सात सात आत्महत्या होत आहेत, वर्षाला एक एक हजार आत्महत्या होत आहेत. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्यांच्या ज्या कर्जमाफी नाही आणि शेतकरी अतिशय संकटात असतानाही काही करत नाहीत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र तेव्हा तेव्हाचा तो तर पूर्ण शेतकरीच होता. शहरं कुठे होती तेव्हा तशी? जवळपास सगळेजण शेतकरीच होते आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून त्या सोडवल्या जात होत्या तेव्हा आणि नंतर. आता काय चाललं आहे? आता त्यांच्याकडे लक्ष दुर्लक्ष केलं जात आहे. आज महाराष्ट्रामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसची आकडेवारी अधिकृत आहे. देशात एकोणसाठ दंगली झाल्या, सगळ्यात जास्त दंगली महाराष्ट्रात झाल्या बारा. उत्तर प्रदेश बिहारमध्ये सात सातच झाले, महाराष्ट्रात त्याच्यापेक्षा जास्त. म्हणजे दंगलींमध्ये महाराष्ट्राचा नंबर वन आहे. हिंदू मुस्लिम दंगल आणि निमित्त काय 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 असतात म्हणजे भारतात महाराष्ट्रात धार्मिक उत्सव म्हणजे बकरी ईद, नंतर गणपती उत्सवाच्या वेळी, सरस्वती पूजा नवरात्राच्या वेळी किंवा मशिदी आणि दर्ग्यांच्या इथे त्या तिथे मूळ मंदिरं होती का नव्हती या प्रश्नावरून दंगली होतात. मॉब लिंचिंगमध्ये अकरा जण मेले दोन हजार चोवीसमध्ये, ठार मारण्यात आलं. त्यापैकी अकरापैकी नऊ मुस्लिम होते, हे लक्षात घ्या.
आणि या प्रकारे अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, म्हणजे तर सांगायचा मुद्दा असा की हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करायचं, जात आणि ध जातीच्या प्रश्नावरून, म्हणजे शिवाजी महाराज सगळ्या धर्माचे सगळ्या जातींना एकत्र आणत होते असं आज देवेंद्र फडणवीस म्हणतात, भाजपचे सगळे नेते म्हणतात, शिंदे सेनेचे सगळे नेते म्हणतात. आणि प्रत्यक्ष काय झालं महाराष्ट्रात? मराठा विरुद्ध ओबीसी हे सगळं कोणी संघर्ष निर्माण केला? शिंदे सरकारच्या काळात हा संघर्ष टिपेला गेलेला होता, त्याला जबाबदार महायुतीचं सरकार होतं. लव जिहाद, लँड जिहाद याच्यावर नितेश राणे असतील किंवा त्यांचे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे असतील किंवा ते संजय गायकवाड, किती जणांनी काय काय वक्तव्य केलेली आहेत, ज्याच्याबद्दल अजितदादांनी सुद्धा वरवरचा का होईना निषेध केलाय त्याचा. विशाळगडवरती काय झालं होतं ते अजितदादांना आवडलं नव्हतं, पण अजितदादा या प्रश्नावरती सरकारमधनं बाहेर पडायला तयार नाहीत, कारण सत्ता गेली तर सगळं संपलं असं अजितदादांना वाटतंय. अजितदादा म्हणतात की शिवशाहू फुले आंबेडकर आम्ही मानतो, मग त्यासाठी सत्तेचा त्याग करण्याची त्यांची हिंमत आहे का? ती हिंमत नाही आहे. केवळ बोलायचं म्हणजे महायुतीमध्ये असं आहे की भाजप आणि शिंदे सेनेने हिंदुत्व हिंदुत्व करायचं आणि यांनी सेक्युलरिझम सेक्युलरिझम करायचं अजितदादांनी, आणि दोघांनीही मतं मिळवायची आपापली आणि व्यवस्थित सत्तेमध्ये बसायचं. या महायुतीच्या काळामध्ये शिंदे सरकार असताना आणि आत्ता कायदा सुव्यवस्था कोलमडलेली आहे. शेतकरींचं जीवन अक्षरशः शे शेतकऱ्यांना त्राही त्राही करून सोडलेलं आहे, बेरोजगारीने कळस गाठलेला आहे. आणि तुम्ही छावा चित्रपटावरनं वातावरण भडकवायचं जाणीवपूर्वक. छावा चित्रपट बघा ना, पण आज काही प्रवक्ते असे म्हणाले महायुतीचे की छावा चित्रपटावरनं आम्हाला लक्षात आलं की छत्रपती शिव संभाजी महाराजांचा एक किती छळ झाला. म्हणजे तुमचा तुमची माहिती किंवा तुमची अक्कल एवढी की आज कळते तुम्हाला औरंगजेबाने काय केव्हा झालं हे, आणि आज म्हणे त्यामुळे महाराष्ट्र संपूर्ण संतप्त झालेलं आहे. अरे केव्हा घडलं आणि आज तुम्ही संतप्त झाला असं म्हणताय? तुम्हाला माहितीच नाही इतिहास. तुम्ही जाणीवपूर्वक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी आधी पेटवा पेटवीचं उद्योग चालू आहे आणि या पेटवा पेटवीमुळे महाराष्ट्र पेटावा आणि आपली मतांची पोळी शेकावी असं यांचं मत आहे. महाराष्ट्रामध्ये बघा, हिंदू एकोणऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के आहेत, मुस्लिम अकरा पॉईंट चोपन्न टक्के आहेत, म्हणजे दीड कोटी आहेत, बौद्ध सहा टक्के, जैन सव्वा टक्के, ख्रिश्चन एक टक्क्यापेक्षा थोडेसे कमी असे आहेत. आणि चाळीस विधानसभा क्षेत्र आणि चार लोकसभा क्षेत्रात मुस्लिम मतं अतिशय महत्त्वाची आहेत.
महानगरपालिकांमध्ये काही त्याचा डेटा माझ्याकडे आहे की कोणत्या शहरात किती मुस्लिम आहेत. ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका ड्यू आहेत, आता होतील आज ना उद्या या वर्षात होतील, त्यावेळी हिंदू मुस्लिम करून मतांची पोळी शेकायची, भाजायची सगळी आणि मस्त खायची, ढेकर द्यायची. आणि मग या वातावरणामध्ये लोक, निरपराध लोक मेले तर मेले, त्यांची घरं उद्ध्वस्त झाली तर झाली, आम्हा आम्ही जिंकलो ना, मतं मिळाली ना, झालं. हे या लोकांचे धंदे आहेत. हे धंदे ओळखले पाहिजेत. आता इतिहासावरनं वर्तमान काळामध्ये भांडायचं का आपल्याला? इतिहासातून आपण योग्य तो संदेश घ्यायचा असतो. ज्या काही समजा गोष्टी घडल्या असतील त्यापासून बोध घ्यायचा असतो. आणि सगळ्या लोकांनी बंधुभावाने एकत्रपणे आपल्या समा एकजूट ठेवून समस्यांना तोंड द्यायचं असतं. जर हिंदू मुसलमानांनी एकमेकांची डोकी फोडली तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होईल. माणुसकी नष्ट होत आली, नष्ट होईल पूर्णपणे. औरंगजेबाच्या कबरीवरनं जर एकमेकांची डोकी फोडली तर महाराष्ट्राचा विकास आणखीन पा खाली जाईल. महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राच्या पुढे अन्य राज्य चाललेली आहेत. एकीकडे जातीवरनं मराठा विरुद्ध ओबीसी, आदिवासी विरुद्ध धनगर असं झुंजवायचं, हिंदू मुस्लिम करायचं, उद्योजकांकडनं खंडण्या उकळायच्या, दबा बका बका पैसे खायचे सरकारमध्ये असताना, आणि वर आम्ही कसे छत्रपतींचे मावळे आहोत असं दाखवायचं. हा शुद्ध ढोंगीपणा आणि लबाडी आहे. हे यापासून लोकांनी सावध राहिलं पाहिजे. इतिहापासून इतिहासापासून छत्रपतींपासून आपण शिकायचं आहे. संभाजी महाराजांचे जे हाल हाल झाले त्याचा आपण धिक्कार करतो. आपल्या मनात त्याच्याबद्दल संताप असतोच प्रत्येकाच्या मनात. पण जे भ्रष्टाचारी आहेत, जे नालायक लोक सत्तेत बसलेले असतील समजा, त्या लोकांनी औरंगजेबाला नावं ठेवायची आणि आपली पापं झाकायची, हे धंदे चालू ठेवलेले आहेत. ती लबाडी लक्षात घ्या. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि महाराष्ट्र शांत ठेवूया, दंगलमुक्त ठेवूया, एवढंच आवाहन करतो. धन्यवाद.